हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण पैसेचे नियम बघायचे. आता पैसा हा आपल्या सर्वांना हवा आहे. पैसेशिवाय शक्य नाही जगणं. फॉर एक्झाम्पल, आपले बेसिक नीड्स, फूड, शेल्टर आणि क्लोदिंग, ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पैसा पाहिजेच आहे का नाही? म्हणजे पैसा हा आपल्या आयुष्यातलं एक खूप असं महत्त्वाचं घटक आहे. मग हे पैसेचे नियम काय? नियम कसले असतात पैसेचे? हो, पैसेचे पण नियम असतात. अहो, कुठल्याही खेळाचे असू दे, कशाचेही नियम असतात का नाही? इन the same way पैसेचे पण नियम असतात. हे पैसेचे नियम आपण अवगत केले का नाही, आपण आपल्याला कमी पडणार नाही एवढा पैसा नक्की करू शकतो. हो, मी स्वतःच्या अनुभवातच सांगते तुम्हाला. मी तुम्हाला सांगितलं, लग्न करून आले तेव्हा मी भाड्याचे घरात आले, पण नंतर आम्ही थोडेच वर्षांना स्वतःचे घरात शिफ्ट झालो. म्हणजे हे रूल्स आपण जरा शिकून घ्यायला पाहिजे. जनरली काय होते लोकांचं, आता तुम्हाला मी विचारलं, हां, तुमचं सेविंग काय आहे? सेविंग म्हणजे काय? आपलं total income minus expenditure is equal to saving. बरीच जणं म्हणाल, कुठलं काही सेविंग हो मॅडम, जे काही पैसे मिळतात ते सगळे खर्चच होतात. मग आपण पैसेचे नियम जरा शिकलो, जरा ते समजून घेतले की तुम्ही असं बोलणार नाही. त्यामुळे आज आपण पैसेचे 20 नियम, 20 rules of money शिकायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे money is a game. पैसा म्हणजे काही नाही, हा एक खेळ आहे. हा तुम्ही मिळवायचा कसा, सेव्ह कसा करायचा, इन्व्हेस्ट कसं करायचा, खर्च कसा करायचा, हे सगळं शिकायला पाहिजे. हे बघा, सोपं आहे. Money is a game. खूप काही सिरियसली घेऊ नका. हा एक खेळ आहे. ह्या खेळात आपल्याला काय काय शिकायचं आहे? पैसा मिळवायचा कसा, How to save it, invest कसा करायचा, खर्च कसा करायचा, हे सगळं आपल्याला ह्या खेळात शिकायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, don't be a hater of money. अहो, पैसा चांगला नाही आहे, पैसा तुम्हाला वाईट गोष्टी शिकवतो, पैसा आला की आजारपणा येतात, पैसा आला की नको ती व्यसनं येतात. नाही, असं काही नाही आहे. असले विचार असले की आधी ते डोक्यातनं काढून टाका. पैसा असला की सुख येते, समाधान येते, हे लक्षात ठेवा. आनंद येतो, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि पैसा म्हणजे it is a double game. Double game म्हणजे तुमच्याकडे आज आता सेविंग 10,000 आहे, ते तुम्ही वर्षानं 20,000 कसे करायचे हे शिकवायला पाहिजे. 20,000 आहेत ते 40,000 कसे करायचे, 40,000चे 80,000 कसे करायचे, 80,000चे 1,60,000 कसे करायचे हे आपण शिकून घ्यायला पाहिजे. आणि money love seducers, हे क्लॅरिटी पाहिजे. हां, असं डिस्परेट होऊन जायचं नाही, आनंदानं इझिली हे करायचं, पैसा आपोआप आपले मागे येते. आणि money is dependent on timing. म्हणजे आता सपोज तुमच्याकडे स्टॉक्स असले, ते कधी सेल करायचे, कधी बाय करायचे, कधी होल्ड करून ठेवायचं, हे सगळं आपण शिकून घ्यायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं, money hates boredom. पैसेला रिकाम टेकडेपणा आवडत नाही, एका ठिकाणी बसून राहायला आवडत नाही. म्हणून म्हणतात लक्ष्मी ही चंचल असते. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे, तो पैसा कशात तर गुंतवायला पाहिजे. त्यामुळे एका ठिकाणी ठेवलं का नाही बोर्डम होते, लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे पैसा कशात तर गुंतवायचा आणि त्यातनं आणि पैसा काढायचा हे आपण शिकवायला पाहिजे. आणि पैसेला जास्त कोण आवडते माहिती आहे का? जे लोक रिस्क घेतात ती लोक पैसेला खूप आवडतात. नाही तर यो माझे पैसे बुडतील म्हणून आपण कपाटात नुसते कुलूप लावून ठेवलं की पैसा वाढतो का? नाही. आणि ज्यांना कन्नड येते त्यांना माहीत असेल, कन्नडमध्ये एक म्हण आहे, बच्चिट्टद्दू पररिगे. म्हणजे मला मला म्हणून मी कुलूप लावून ठेवलं का नाही तर लोकाला जाणार. त्यामुळे पैसेला कायम रिस्क घेणारे आवडतात. काही कारखाना उभा करा, काही सेटअप उभा करा, काही बिझनेस उभा करा, काहीही करा. आणि कॅश रूल्स क्रायसिस म्हणतात, म्हणजे कॅश विन्स क्रायसिस. तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी येते हां, तेव्हा कॅश लागते. आता कोरोनाचे काळी काय झालं, ज्यांच्याकडे पैसा होता ते कमीला काही खरेदी करू शकले. त्यामुळे कॅश विन्स the crisis. त्यामुळे पैसा हा पाहिजे, कॅश हे पाहिजे आपल्याकडे, म्हणजे कधी लागला तरी वापरण्यासारखा पण पाहिजे. Money controls politics. आता टॅक्स म्हणा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉलिटिक्स, हे सगळं पैसेवर अवलंबून आहे. हे बघा, कुठल्याही देशाला सुद्धा आज मान मिळतो कशावरनं? पैसेवरनं. आता इंडिया पाकिस्तान युद्ध ट्रम्प साहेबांनी मध्यस्थी करून लगेच थांबवलं. ट्रम्प साहेबांना का ऐकले दोन्ही कंट्रीज? हां, इथे आहे पैसेचं कंट्रोल. इवन देशप्रमुख कोणी असू देत, त्यांच्यावर जे पैसेवाले आहेत त्यांचा कंट्रोल राहतोच. तो इंडियात असू देत, फॉरेन कंट्रीज असू देत, अमेरिकेतल्या सारख्या कंट्रीजमध्ये सुद्धा असेल. एलॉन मस्कला काय एवढे रेस्पेक्ट मिळते राजकारणात? तसंच आपल्या कंट्रीत आलात तरी आपल्याकडचे मोठे उद्यमींना काय एवढं, कुठलंच गव्हर्मेंट येऊ देत, कुठलं गव्हर्मेंट आलं तरी, म्हणजे money controls politics. आणि money marries smart investors म्हणतात. पैसेला कशाची आवड आहे? स्मार्ट इन्व्हेस्टर्स आवडते. सपोज तुमच्याकडे एक रिक्षा आहे, तुम्ही चालवता, मग त्याच्यानंतर तुम्ही आणि एक घेता, ती भाड्याने देता, आणि एक घेता, असं 10-25 रिक्षा घेता.
हे इन्व्हेस्टमेंट आहे. हे आजच नाही आहे, मी 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. आमचे ओळखीचे एक होते, शिक्षक होते ते पण. ते केळी वगैरे असं हातगाडीवर विकतात का नाही, ते लोकांना गाड्या घेऊन दिलेल्या होत्या. रोजचं 10 रुपये, 100 रुपये होते वाटते, 100 रुपये ह्यांना भाडा. बघा, रोजचे 100 रुपये ते माणसाचे जवळजवळ हजारभर गाड्या असतील. एक गाडी घ्यायची का म्हणजे त्या मुलांना गाडी घ्यायला शक्य नसते. मग ती मुलं काय करतात, त्यांच्याकडनं गाडी घेतात आणि आपला धंदा पाणी चालू करतात. रोजचे संध्याकाळी ते सरांना ते 100 रुपये द्यायचे आणि सर वॉकिंगला गेल्या वेळा सगळं गोळा करून घेऊन यायचे. त्यामुळे अहो, तुम्ही 10 गाड्या घेतल्यात तरी तुम्हाला रोजचे 1000 रुपये आले ना, घरात बसलेल तिथे काही करायला नको, काही नको. नंतर ते माणूस नेमला होता, ती गोष्ट वेगळी. म्हणजे हे स्मार्टनेस, त्यामुळे पैसेला पण स्मार्ट इन्व्हेस्टर्स आवडतात. आणि play your money game. Money game म्हणजे तुम्ही हे करताना तुमचं तुम्ही हे करा, तुम्ही दुसऱ्याशी कधी कम्पेअर करू नका. त्याच्याकडे जास्त पैसा आहे, माझ्याकडे कमी आहे, नाही. Befriend money makers, म्हणजे जे लोक स्मार्टपणे, सभ्य रीतीनं, चांगल्या रीतीनं पैसा करतात, असले लोकांकडे तुम्ही मैत्री करा, म्हणजे त्यांच्याकडनं तुम्हाला खूप शिकण्यासारखं आहे. Money attracts money हे म्हणतात, पैसाच पैसेला पैशाकडे ओढतो. म्हणजे अहो, तुम्हाला पैसा करायला तर पहिल्यांदा पैसा लागतो ना. आता दही भात करायला किंवा दही बनवायला पहिल्यांदा आपल्याला एवढंसं दही लागते ना. इन the same way पैसा कमवायला पण पहिल्यांदा पैसा लागतो. त्यामुळे पहिल्यांदा काम करा, मेहनत करा, पैसा मिळवा, नंतर तो हे करायला तुम्ही पैसा कमवायला लावा. हे सांगताना मी बघितलेलं एक गोष्ट सांगते. आमच्याकडचे देवळात एक पुजारी आहेत, त्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा असते प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी. पूजा झाल्यावर सगळे लोक तीर्थप्रसाद घ्यायला येतात.
ते पुजारी आधी काय करतात? आधी मी तीर्थ घेतो म्हणतात. स्वतःला कनवटीला लावलेली 500ची नोट ते ताटात टाकतात आणि नंतर तीर्थ घेतात आणि नंतर बाकी सगळ्यांना तीर्थप्रसाद द्यायला. आता पुजाऱ्यांना स्वतः 500ची नोट टाकली आहे हे बघून तुम्ही कोणी गप्प बसणार का हो? तुम्ही काय करणार? तुम्ही पण काही पैसे ते ताटात टाकणार. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, money attracts money. त्यामुळे इन the beginning तुम्हाला काहीतरी काम करून पैसा मिळवायला पाहिजे, नंतर ते पैसेला तुम्ही कामाला लावू शकता. आणि तुम्हाला माहीत आहे, पैसा आपण गुंतवताना एकाच ठिकाणी गुंतवायचं नाही, सगळे FD का FD करून ठेवायचे नाही. थोडे FD ठेवा, थोडं सोनं चांदी घ्या, थोडं रिअल एस्टेटमध्ये गुंतवा किंवा हल्ली गुंतवण्याचे बरेच प्रकार आहेत. असं पूर्वी म्हणायचं बघा, सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नये. तसंच गुंतवताना पण सगळे पैसे एकाच ठिकाणी गुंतवू नका. इन the same way पैसा मिळवताना पण फक्त पैसे मिळवायला एकच तुम्ही वाट ठेवू नका. पॅसिव्ह इन्कम पण कसं जनरेट करायचं, असं वेगवेगळ्या वाटेतनं पैसा तुमच्याकडे येईल हे बघा. आणि money game is always leverage. म्हणजे पैसा कमवताना आपण कायम आपलं व्हॅल्यू ॲड करायला पाहिजे, आपली व्हॅल्यू वाढवायला पाहिजे. आणि पैसा is a by product, पैसा एंड प्रॉडक्ट नाही आहे तर बाय प्रॉडक्ट आहे. आणि money is hidden in value position. Value पोझिशनमध्ये सुद्धा पैसा आहे. तुम्हाला माहीत आहे, कोणालाही तुम्ही रिस्पेक्ट देता, कुठेही जावा, एक श्रीमंत माणूस गेला, त्याच्याबरोबर गरीब गेला, कोणाला आधी कसं ट्रीटमेंट मिळते हे काही मी सांगत नाही आहे, आपले अनुभव आहेत. आणि compound interest is a magic game, कसं पैसा आणि पैसेला वाढवतो. आणि money is the mindset. आपल्याला मनातनं पैसेकडे चांगला विचार पाहिजे, पैसा चांगला आहे असं पैसेचा माइंडसेट आहे. आपला मन चांगला असला पैसेविषयी, पैसा आपल्याकडे येतो. आणि खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा, money is a tool, not a goal. पैसा हे तुमचं अंतिम सत्य नाही आहे. It is only a tool. म्हणजे पैसा तुमच्याकडे असला की तुम्ही आणि 10 लोकांना काम देऊ शकता, तुम्ही चांगले कपडे खरेदी करू शकता, तुम्ही चांगलं काही घेऊ शकता. म्हणजे it is a tool, it is not the end. मला अमुक पैसे नाही, मला माझं जीवन उत्तम करायला पैसा मिळवायला पाहिजे. म्हणजे it is a tool हे लक्षात ठेवायला पाहिजे. Money is a tool आणि तो आपलं एंड नव्हे. It is only a means to achieve the end. End काय आहे? हॅपीनेस, आनंद, जीवनात सुखी जीवन, आनंदी जगणं हे आपला एंड पॉईंट असायला पाहिजे. आणि पैसा हे तुमचं जीवन सुखद बनवायला तुम्हाला मदत करतो. ह्या आपण 20 गोष्टी किंवा 20 नियम पैसेचे जाणून घेतले का नाही, आपण इझिली पैसा मिळवू शकतो. तर एक साधा खेळ आहे. खेळ मात्र कसं खेळायला पाहिजे? अगदी नो चिटिंग करताना, कोणालाही न फसवता, अगदी प्रेमानं, आनंदानं, फोकसनं खेळायचं आहे. Have a good day.